नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेतकरी मित्रांनो, मी युवा रेशीम उद्योग चव्हाण विठ्ठल परत एकदा स्वागत करतो तुमचं आपली शेती रेशीम त्या यूट्यूब चॅनलवरती. तर आज आपल्या रेशीम बॅचचा <clears throat> तेरावा दिवस <clears throat> आणि आपण आज जी फिडिंग दिली आहे ती आपली तिसरी फिडिंग ही झाली आहे. आपला काल मोल्टपास झाला. कालची आपण दोन फिडिंग दिल्या, सकाळची आणि रात्रीची अशी आपण दोन फिडिंग धरतो, म्हणजे सकाळची एक आणि रात्रीची एक. आणि आज आपली ही तिसरी फिडिंग आहे. तर आपण बघू शकता पाठीमागे की आपण आपल्या रेशीम आळीला भरपूर अशी पेशिंगही दिलेली आहे. आणि आज आपण आपल्या आळीवरती सप्लिमेंट हे पावडर मारलेलं आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत आपण पेशिंग कशासाठी दिली आहे किंवा आपण सप्लिमेंट पावडर हे का मारला आहे आणि इथून पुढचं आपलं डेली रुटीन हे कसं असणार आहे. तर चला मग आजचा व्हिडिओ आपण सुरू करूया. तर व्हिडिओला सुरू करण्यापूर्वी तुम्ही जर आमच्या यूट्यूब चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज चॅनल सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला रेशीम शेतीविषयी संपूर्ण आणि सविस्तर माहिती पाहायला मिळेल. तसेच रेशीम बॅचचे डेली रुटीन देखील पाहायला मिळेल. त्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक आणि व्हिडिओ शेअर देखील करा. तर आता मग जास्त वेळ नाही लागलेच आजच्या आपल्या व्हिडिओला सुरुवात करतो. तर व्हिडिओ सर्वांनी शेवटपर्यंत नक्की पहा. तर शेतकरी मित्रांनो, आजचा व्हिडिओ आपण लगेच सुरुवात करतो. तर आपण बघूया या ठिकाणी आपण <clears throat> रेशीम अळीला पेसिंग दिलेली आहे. तर आता ही पेसिंग आपण सहा रॅक हे पूर्ण केले आहेत. या ठिकाणी देखील आपण तीन रॅक आणि या ठिकाणी तीन रॅक असे आपण सहा बेड हे पूर्ण केले आहेत. या बेडची लांबी रुंदी मी तुम्हाला सांगितली आहे की साडेपाच फूट रुंद आणि चाळीस फूट लांब असे आपण <clears throat> हे बेड हे केलेले आहेत. आणि आज आपण आपल्या अळीवरती सप्लिमेंट हे पावडर मारलेलं आहे, जे की मस्करडिन किंवा ग्लसरी येण्यापासून आपल्या अळीचा बचाव करतं. यासाठी आपण सप्लिमेंट हे पावडर आज आपल्या अळीवरती मारलेलं आहे. त्यानंतर आपण अळीला पेशिंग दिलेली आहे. तर पेशिंग का दिली जाते हे मी एका स्वतंत्र व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे, त्याचा व्हिडिओ देखील आपल्या चॅनलवरती आहे. तरी पण एकदा सांगतो की आपण पेशिंग की आपल्या अळीला भरपूर असा पाला खाण्यासाठी आणि अळीला रोगाची बाधा होऊ नये यासाठी आपण भरपूर अशी पेसिंग आपल्या अळीला दिलेली आहे. आणि आज रात्रीच्याला आपण रात्रीच्याला आपण काल फॉर्मलिन देखील मारलं आहे, त्याच्यावरती देखील मी स्पेशल हा व्हिडिओ बनवत आहे. तो देखील तुम्ही पाहिले म्हणजे आपल्याला चौथा मोल्ट पास झाल्याच्यानंतर आपण फॉर्मलिनचा वापर हा करत असतो. तर तो का केला पाहिजे, कशा पद्धतीने केला पाहिजे हे त्या मी व्हिडिओमध्ये संपूर्ण अशी माहिती दिली आहे. म्हणजेच फॉर्मलिनचा वापर असं व्हिडिओचं टायटल आपण त्याला दिलेलं आहे. तर ते देखील तुम्हाला कळेल की फॉर्मलिन कशा पद्धतीने यूज केलं आहे. आणि आज आपल्या आळीची जर साईज पाहिली तर एकदम चांगल्या पद्धतीने आपली आळी आता वाढलेली आपल्याला पाहायला मिळते. आपण पाला देखील आळींना चांगल्या पद्धतीने देत आहोत आणि पाला देखील आपण दाट अशा पद्धतीने आता पाला द्यायला सुरुवात केली आहे. पेशिंग देखील भरपूर दिली आहे. तर शेतकरी मित्रांनो, आजचा व्हिडिओ इथं आपण सादर करतोय. पुन्हा भेटूया नवीन माहितीसोबत आपली शेतकरी यूट्यूब चॅनलवरती.